उपस्थित सहकारी साथीयो, वैज्ञानिक दृष्टिकोनावरती चर्चा सुरू आहे. या वैज्ञानिक दृष्टिकोनाला प्रामुख्याने चिकित्सा आणि कार्यकारण भाव हे दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत. म्हणजे आपण चिकित्सा करायला पाहिजे. आणि या आणि आज हा विषय जो आहे तो वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आजची आव्हान, आज निर्माण झालेली आव्हान. मला वाटतं पहिलं आव्हान या वैज्ञानिक दृष्टिकोन या शब्दामध्येच आहे. कारण हा वैज्ञानिक दृष्टिकोन शब्द सर्वसामान्यांना असं वाटतं की हा फक्त विज्ञानाशी निगडीत आहे, आपला याच्याशी काही संबंध नाही आहे. तेव्हा आपल्याला पहिल्यांदा हा त्यांच्या मनातला गैरसमज दूर करावा लागेल की वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे वेगळा आहे. म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये घडणाऱ्या ज्या घटना आहेत, म्हणजे तुमच्या स्वतःच्या जीवनामध्ये घडणाऱ्या घटना असू दे, समाजामध्ये घडणाऱ्या घटना असू देत अथवा विज्ञानामध्ये घडणाऱ्या घटना असू देत, याची चिकित्सकपणे आणि परीक्षण परीक्षण करून आपण त्याची सत्यता शोधावी. म्हणून महात्मा फुलेंनी पूर्वी जो सत सत्यशोधक समाज निर्माण केला तो सत्य शोधणं हे महत्त्वाचं काम आहे, हे आपल्याला सांगावं लागेल. म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनाऐवजी सत्य शोधणं आणि सत्य शोधण्यासाठी जे जे काही लागेल ते करा, म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन साध्य झाला असं मी म्हणेन. आता मुद्दा कुठला आहे? वैज्ञानिक दृष्टिकोनाला छेद कुठं कुठं दिला जातो? आता प्रामुख्याने काही गोष्टींचा उल्लेख जोगदंड सरांनी केला, पण मला वाटतं वैज्ञानिक दृष्टिकोनाची फार धज्जिया उडवण्याचं काम दोन शाखा सध्या जोरामध्ये करतायत. याच्यामध्ये फलज्योतिष नावाचा एक प्रकार आहे आणि दुसरं वास्तुशास्त्र आहे. आणि हे दोन्ही मुद्दे किंवा दोन्ही विषय जे आहेत ते तथाकथित सुशिक्षितांशी निगडीत आहेत. याच्यामध्ये अशिक्षित, अडाणी, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी अडकलेला नाही आहे. त्याच्या अंधश्रद्धा वेगळ्या होत्या, अंगात येणं असेल, भूत, भानामती, करणी, चमत्कार काय असेल ते. पण याच्यापेक्षा फार मोठ्या प्रमाणामध्ये या दोन शाखा फलज्योतिष आणि वास्तुशास्त्र सध्या जोरात सुरू आहे. आणि विज्ञानावरती किंवा वैज्ञानिक दृष्टिकोनावरती या जरा सुद्धा टिकत नाही, पण समाजामध्ये यांचा प्रचंड प्रभाव आहे. आज तुम्ही जर बघितलं तर फलज्योतिषावरती नव्याण्णव टक्के लोकांचा विश्वास आहे, एक टक्क्यामध्ये आपण सगळ्यां सगळ्यांचा समावेश होतो. म्हणून हे फलज्योतिष ज्या ग्रहताऱ्यांशी निगडीत आहेत त्याचा आणि माझ्या दैनंदिन जीवनामध्ये घडणाऱ्या घटनांचा काही संबंध आहे का, जरा तपासून बघायला पाहिजे ना. म्हणजे हे ग्रह तारे कितीतरी लांब आहेत, प्रचंड लांब आहेत. म्हणजे तो गुरुग्रह घेतला तर तो अठ्ठ्याहत्तर कोटी किलोमीटरवरती आहे, म्हणजे मंगळ ग्रह घेतला तर तो बावीस कोटी किलोमीटरवरती आहे. पण एखाद्याला विचारलं तू मंगळ ग्रह बघितलास का, तो तो नाही म्हणतो. पण त्याला विचारलं ना तू कडक मंगळ तुला माहित आहे का, काय म्हणतो. कारण कडक मंगळ, साडेसाती, कालसर्पयोग असले भयानक शब्द आपल्या मनामध्ये पिंगा घालतायत आणि भीतीदायक शब्द आपल्या मनामध्ये भीती निर्माण करतायत. आणि ती व्यवस्था ही फलज्योतिषांची आहे. म्हणजे मंगळ कधी बघत नाही पण कडक मंगळ आहे मात्र डोक्यात फिट आहे. म्हणजे इथं समोरच्या इथं हे आहेत बावगे सर आहेत, बावगे सरांना पाठीमागचे सर काय करतात ते कळत नाही, एक फुटावरची व्यक्ती काय करते कळत नाही. पण या ज्योतिषांनी हवाला घेतलाय बावीस कोटी किलोमीटरवरच्या मंगळाचा, कडक मंगळ म्हणून आपल्या माथी मारतायत. अहो या कडक मंगळामुळे मुलांची लग्न पुढे ढकलली जात आहेत. म्हणजे या शिक्षण व्यव-, आणि हा मंगळ किंवा शनी याच्याबद्दलची माहिती आमच्या शिक्षण व्यवस्थेने द्यायला पाहिजे. हे आजचं मोठं आव्हान आहे. पण हे आव्हान असं आहे की याच्यामध्ये आमच्या शिक्षण व्यवस्थेलाच मंगळ माहिती नाही आहे. शिक्षकांना मंगळ कुठं दिसतो माहिती नाही, गुरु माहिती नाही, शनी माहिती नाही आहे. मग पुढचे प्रकार तर लांबच राहिले की ज्यांनी ज्योतिषांनी त्याचा फायदा घेतला. म्हणजे मंगळ, गुरु किंवा शनी याची सगळी बदनामी या ज्योतिषवाल्यांनी केलेली आहे. खरं म्हणजे या मंगळ किंवा शनीला जर खरोखर भावना असत्या तर कोट्यवधी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला असता यांच्यावरती. म्हणजे आमची का बदनामी करता, आमची काय परमिशन घेतली का नाही, म्हणजे हे आपण विचारायला पाहिजे ना खरं म्हणजे. म्हणजे ह्या, या गोष्टी इतक्या तकलादू आहेत, पण हे सांगायचं कोणी, सांगायला कोणी पाहिजे जे या ग्रहांचा अभ्यास करतात. मी म्हणतो शिक्षण व्यवस्थेला माहिती नाही, त्यांनी नाही सांगितलं, पण आपल्याकडे अंतराळ संशोधन संस्था आहेत, म्हणजे इस्रो सारख्या संस्था आहेत, तिथं वैज्ञानिक काम करतायत. जे वैज्ञानिक काम करतायत त्यांनी याच्याबद्दल बोलायला पाहिजे, पण ते बोलत नाहीत, चुप्पी साधतायत. आपल्याला त्यांची ती चुप्पी खोलावी लागेल. हे आजचं फार मोठं आव्हान आहे. म्हणजे तथाकथित सुशिक्षित मूग गिळून गप्प आहेत, कारण त्यांना दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी व्हायचं नाही आहे. आपल्याला तसं नाही आहे. आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये पडतो कारण आपल्याला माहिती आहे आपल्याला सत्य शोधायचं आहे. म्हणून फलज्योतिषामधल्या ज्या काही कल्पना आहेत त्या व्यवस्थितपणे समजावून सांगण्याची जबाबदारी तुम्हा आम्हाची आहे. आणि त्यातला एक शेवटचा मुद्दा सांगतो, म्हणजे लग्न ठरवण्यामध्ये छत्तीस गुणांची परीक्षा द्यावी लागते. म्हणजे ठरवून जे लग्न करतात तिथं छत्तीस गुणांची परीक्षा आहे, आणि त्या छत्तीस गुणांच्या परीक्षेमध्ये अठरा गुण पडले की पासिंग, छत्तीस पैकी अठरा म्हणजे पन्नास टक्के. रेग्युलर पस्तीस टक्क्याला पासिंग आहे, पण ही जर हाय क्वालिटीची एक्झाम आहे तर त्याच्यामध्ये पन्नास टक्क्याला पासिंग आहे. पण हे गुण कसे जुळवतात याची कुणालाही माहिती नाही आहे. पण मित्रो, हे गुण कसे जुळवले जातात याची कोष्टक, टेबल पंचांगामध्ये आहे. आणि हे पंचांग आज तुमच्या आमच्या सगळ्या सर्वसामान्यांच्या घरामध्ये आहे, जे खरोखर संविधान विरोधी कृत्य करतंय, जाती व्यवस्थेचं समर्थन करतं, स्त्री पुरुष असमानतेचं समर्थन करतं, वर्णव्यवस्थेचं समर्थन करतं, असं पुस्तक आमच्या घरामध्ये पूजलं जातं. यातला एक शेवटचाच मुद्दा सांगतो की लग्न क-, लग्न ठरवण्यामध्ये वर्णगुण नावाचा एक प्रकार आहे, त्याला एक मार्क आहे. वर्णगुण एक मार्काला आहे फक्त. मग मुला मुलीला एक मार्क कधी मिळणार? तर त्याच्यामध्ये एक टेबल दिलेला आहे आणि त्या टेबलमध्ये चार कॅटेगरी केलेल्या आहेत. मुलाच्या पण चार कॅटेगरी आहेत, मुलीच्या पण चार कॅटेगरी आहेत. काय कॅटेगरी आहेत? विप्र, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. म्हणजे मुलगा या चार कॅटेगरीमधला आहे, मुलगी या चार कॅटेगरीमधली आहे. आता विप्र लिहिलंय, ब्राह्मण लिहायला काय बिघडलं असतं काय? तर विप्र म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र ही वर्णव्यवस्था आहे. आपण म्हणतो वर्णव्यवस्था नष्ट झाली, नष्ट नाही झाली, यांनी अजून टिकवून ठेवलेली आहे. आणि या चार म्हणजे एक मार्क कधी मिळणार?
जर मुलगा ब्राह्मण असेल, त्यानं ब्राह्मण असेल त्यानं कुठल्याही वर्गातल्या मुलीशी लग्न केलं तर चालतंय, एक मार्क आहे. क्षत्रिय मुलगा असेल तर त्यानं क्षत्रिय किंवा खालच्या वर्गातल्या मुलीशी लग्न केलं तर चालतंय. पण शूद्र मुलगा असेल तर त्याला शूद्रच मुलगी, दुसरा कुठलाच चॉईस नाही आहे. म्हणजे वरच्या वर्गातल्या मुलानं खालच्या वर्गातल्या मुलीशी लग्न केलं तर चालतंय, एक मार्काचं टेबल सांगतंय. तसंच उलटं जर आलो आपण, समजा ब्राह्मण मुलगी असेल तर तिला फक्त ब्राह्मणच मुलगा, दुसरा कुठलाच चॉईस नाही. म्हणजे वरच्या वर्गातल्या मुलानं खालच्या वर्गातल्या मुलीशी लग्न केलं तर चालतंय, पण वरच्या वर्गातल्या मुलीनं खालच्या वर्गातल्या मुलाशी लग्न करायचं नाही, कारण खानदान की इज्जत पुरी मिट्टी में मिल जाती है. पोरग्यानं केलं तर चालतंय, पोरगीनं केलं तर चालत नाही. सैराट कशातनं आलं ते? ते ह्यातनंच आलं. एक मार्क हे लिखित लक्षात घ्या तुम्ही, आम्ही समजावून घ्यायला पाहिजे. जे लिहिलेलं असतं ते किती काळपर्यंत टिकतं तुमच्या समाज मनावरती, ते सांगणारे टेबल आहे. म्हणजे हे टेबल म्हणजे पत्रिका गुण जुळवण्याचा प्रकार हा वर्णव्यवस्थेचं समर्थन करतो, जाती व्यवस्थेचं समर्थन करतो, स्त्री पुरुष असमानतेचं समर्थन करतो, संविधान विरोधी कृत्य आहे. काल आपण परिषद घेतली त्याच्यासाठी की हे संविधानावरती सगळं चाललं पाहिजे. तेव्हा मला असं वाटतं की बाकीच्या गोष्टी सोडून द्या, कशा करायचं ते नंतर सांगितलं. म्हणजे हा एक म्हणजे फलज्योतिष नावाचा प्रकार विज्ञानावरती जरासुद्धा टिकत नाही. पण आत्ता सध्या हा फलज्योतिष विषय पी जीला म्हणजे एम एला इंदिरा गांधी ओपन युनिव्हर्सिटीनं चालू केलेला आहे. आम्ही शाळेमध्ये सातवी आठवीला आमच्या पुस्तकामध्ये असं लिहिलेलं आहे की ग्रहताऱ्यांचा मानवी जीवनात परिणाम होत नाही, ग्रहणांचा मानवी जीवनात परिणाम होत नाही, हे आम्ही शाळेला शिकवणार सातवी आठवीला. आणि नंतर ज्योतिषी झालेला पी जी मुलगा काय सांगणार, याचा परिणाम होतो, द्या मला पैसे. म्हणजे पैसे मिळवण्याचा धंदा नंतर करणार. काय शिकवायचं आम्ही? शिक्षण व्यवस्थेमध्येच हे आणायला लागलेले आहेत, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. हा फार मोठा धोका नंतरच्या काळामध्ये आहे, तेव्हा आपल्याला जागृत होण्याची अवस्था गरज आहे लक्षात. आणि वास्तुशास्त्राकडे येतो. म्हणजे ह्या ग्रहताऱ्यांच्या वरती अभि अभिमानानं किंवा आदरानं बोलायचं काम आपलं आहे, शिक्षण व्यवस्थेचं आहे, पण तुम्हाला आम्हाला किंमत नाही आहे. म्हणजे ग्रहताऱ्यांच्याबद्दल आपण बोललो तर आपल्याला मास्तर म्हणतात, पण ग्रहताऱ्यांच्याबद्दल पत्रिकेच्या माध्यमातून बोललो तर त्याला गुरुजी म्हणतात, आदराची किंमत देतात. मालिकांच्या मध्ये तर इतकं त्यांचा उदो उदो केला जातो, काही बोलायचं काम नाही. म्हणजे जरा आपण बारकाईने बघण्याची गरज आहे. आणि वास्तुशास्त्र म्हणजे इंजिनियर लोकांचं आहे, इंजिनियर लोकांनी हस्तक्षेप करायला पाहिजे, पण करत नाही, आपल्यालाच करावा लागतो. म्हणजे घर स्वयंपाकघर कुणीकडे असावं, जर मी विचारलं स्वयंपाकघर कुणीकडे असावं तर पुरुषांच्या मधनं येतं उत्तर, आग्नेयला असावं. पुरुषाचा आणि स्वयंपाकाचा काही संबंध आहे का? हल्ली आहे आपल्या बाबतीमध्ये आहे तो. मग स्वयंपाक कुणी करावा याचा अधिकार काय आता त्यांचा नाही आहे, फक्त सगळ्यांचाच अधिकार. पण स्वयंपाकघर कुणी कसा कुणीकडे असावं सांगायचा अधिकार माझ्या आईचा आहे, माझ्या बहिणीचा आहे, माझ्या पत्नीचा आहे किंवा माझा आहे. जो कोणी स्वयंपाक करतो त्याचा अधिकार काढून आपण नको त्याला दिला, घेतलेल्या शिक्षणावरती बोळा फिरवला. पण बरं स्वयंपाकघर जर आग्नेयला बांधलं तर भात काय लवकर शिजतो काय?
काय शि-, काय कळत नाही मला. आणि नाही मग त्याला, त्याला कारण काय देतात ते, अ, शा-, वास्तुविशारद? हा, आग्नेय, आग्नेय म्हणजे अग्नीची दिशा, अग्नी आहे, स्वयंपाकघराला अग्नी लागतो. संध्याकाळी काय होतं मग? संध्याकाळी अग्नीची काय भानगड होते? हा, सकाळी सूर्य उगवतो, अग्नी मिळाला, संध्याकाळी काय झालं तुझं? चिकित्सा करत नाही ना आपण, हे आपण शिकवायला पाहिजे खरं म्हणजे. किंवा दुसरं काय, अनेक अनेक साध्या साध्या गोष्टी. आणि हे ऐकणारा मग प्रचंड संख्येनं असतो लक्षात, आणि तथाकथित सुशिक्षित यांच्या का ह्याच्यानुसार जातात. आणखीन एक वाक्य आहे त्यांचं, आग्नेय, आग्नेयला प्रमुख दरवाजे असल्यास मुलं मुली पळून जातात. पोरं पोरी काय दिशा बघून प्रेम करतात काय? पोरगी बाबाला म्हणणार आग्नेयला बा नाही तर पश्चिमेला, मी निघाले बस ओरडत म्हणणार, बरोबर का नाही? बरोबर ना? काय कशाचाही संबंध कशाशी लावतात. आणि परत आणखी एक गोष्ट आहे दुसरं, शौचालय. शौचालय कोणीकडे असावं? शौचालय पश्चिमेला असावं. पश्चिमेला का? West east towards west. काय भारी लॉजिक लावलं बघा. म्हणजे मगाशी मराठीचं लॉजिक लावलं, आता इंग्रजीचं लॉजिक लावलं. काय भारी आयडिया आहे त्यांची. आणि बोलता तितकं भारी काय बोलायचं काम नाही. अरे मित्रो, हे कुठं घर कुठं पण बांध, साधा विचार कर. तिसरी चौथीला तुला शिकवलंय, अरे पृथ्वी स्वतःभोवती फिरते, स्वतःभोवती चोवीस तासात एक चक्कर मारते. मग पृथ्वी जर स्वतःभोवती चोवीस तासात एक चक्कर मारत असेल तर तुझं घर कुठं आहे? पृथ्वीवरती जाय का नाही? त्या घरातलं शौचालय कुठे आहे? पृथ्वीवरती जाय का नाही? मग पृथ्वी फिरायला लागलं शौचालय फिरणार का नाही? अहो चोवीस तासात किती चक्रा मारणार ते, कुठं कुठं जाणार? काय का आपलं होईपर्यंत थांब म्हटलं तर थांबणार आहे का ते शौचालय? आणि शाळेच्या मुलं इतकी चिकित्सक आहे, मला मला ते शाळेच्या मुलांच्याकडे आपण एक घेऊन जायला पाहिजे, फार चिकित्सक असतात. ते दुसरीचा मुलगा होता एक, त्याला ते घर फिरलेलं दाखवल्यानंतर तो म्हटला, सर मग शौचालय जायचं असलं तर फक्त सकाळी सहा वाजता जावं लागेल, परत जाताच येणार नाही म्हटला, कारण घर फिरतंय की नाही, शौचालय फिरतंय ना. काय प्रकार आहे मला सांग. अरे माझं घर भक्कम असायला पाहिजे, घरामध्ये हवा खेळती असायला पाहिजे, सूर्यप्रकाश भरपूर असायला पाहिजे, पाण्याचा निचरा व्यवस्थित असायला पाहिजे, माझ्या सोयीनं घरातली व्यवस्था असायला पाहिजे. हे इंजिनियर लोकांचं ज्ञान या लोकांनी हायजॅक केलं. म्हणजे हे इंजिनियरनी इथं हस्तक्षेप करायला पाहिजे होता, केला नाही. ही आव्हानं आहेत आपल्याला, इंजिनियर लोकांना उठून बसवावं लागेल. चला आमच्या बरोबर या, आम्ही तर आहोतच, आम्ही काय त्या गोविंद पानसरे दाभोळकर यांच्या लाईनमध्ये आहोतच, पण तुम्ही या ना आमच्या बरोबर, उलट काम सोपं होऊन जाईल. पण आज हल्ली काय झालंय, इंजिनियर सुद्धा वास्तू विशारदाचा सल्ला घेते आणि बांधतंय घर.
त्याला त्याला ते सोडायचं नाहीये, त्याला जे काही मिळतंय ना ते सोडायचं नाही. पण मित्र, आपण जर विचार करूया ना, कुणाला आपण बिदागी देतोय? म्हणजे जो वास्तुविशारद दोन तीन वर्षामध्ये काही त्यानं बी एची डिग्री मिळवलेली आहे त्याला तुम्ही इंजिनियरपेक्षा जास्त बिदागी देताय. मला वाटतं हे आपल्याला कुठं थोपवावं लागेल. आणि जे सुस्त झालेले आहेत मंडळी, स्वतःचं खाऊन पिऊन टुमटुमीत, कशाला हस्तक्षेप करा, कशाला मध्यस्थी करा, कशाला अंगावरती घ्या, असं म्हणणारी जी मंडळी आहेत त्यांना आपल्याला जाग करावं लागेल, अन्यथा मला थांबावं लागेल.